जशी संध्याकाळ थकलेल्या दिवसाला विश्रांती देते, तसंच आपणही स्वतःसाठी थोडा वेळ घेऊया, कारण शांत मनातच खरा आनंद सापडतो. हसणं फुलवा घराच्या ओटी, गोड बोलांनी भरू दे ओटी. राग नको मनात प्रेम ठेवा, आनंदाचं घर असं सजवा. एकमेकांना वेळ द्या, मन मोकळेपणाने जगा. घर हसत जेव्हा मन जुळतात तेव्हा खरे सुख उमलते. नमस्कार मंडळी, मी ज्योती तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत, तर दिवाबत्तीची वेळ झालेली आहे इथं. तर दिवाबत्ती करून घेतली मी अगोदर आणि त्याच्यानंतर स्वयंपाक करायचा. तर आज स्वयंपाकामध्ये बनवायची मासवडी. तर मासवडीची recipe मी इथं शेअर करते आज. तर मोबाईलचा काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, तर व्हिडिओज क्लिअर येत नव्हता, तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आणि त्याच्यानंतर मी लागले स्वयंपाकाला. तर मासवडीची तयारी मी त्या अगोदरच करून ठेवलेली होती. खोबरं किसून घेतलं होतं, लसूण पण सोलून ठेवला होता. तर इथं शेंगदाणे, खोबरं, धने आणि तीळ, लसूण हे सगळं साहित्य काढलेलं आहे. तर कढईमध्ये एक एक करून हे सगळं भाजून घ्यायचं. तर त्याच्यासोबत एक कांदा पण भाजून घ्यायचा. तर सगळे मसाले एक एक करून मी इथं भाजून घेत होते आणि सगळे मसाले भाजल्यानंतर परत एकत्र हे सगळे मसाले टाकायचे आणि परत एकदा भाजून घ्यायचे. आणि मासवडी ना ईश्वरीला, ऐश्वर्याला आणि तिच्या पप्पाला पण खूप जास्त आवडते. पण मासवडी बनवायचं म्हणलं की खूप जास्त वेळ लागतो आणि मी आज ठरवलं होतं की सगळे शाळेतून यायच्या अगोदरच मी मासवडी बनवून ठेवीन आणि त्याच्यानंतर फक्त आमटी बनवायची. पण तसं काहीच झालं नाही, कारण दुसरंच काम करत बसले, त्याच्यामध्ये वेळ गेला आणि सगळं सोबतच करायचं म्हणलं ना तर खूप जास्त वेळ जातो. पण आज मुलीला मी सांगून ठेवलं होतं की शाळेतून तुम्ही येताना तोपर्यंत मी मासवडी बनवून ठेवन, पण ती काही बनवली नाही, त्यामुळे आता संध्याकाळी बनवते. तर इथं सगळे मसाले मी भाजून घेतले, शेंगदाणे पण इथं भाजायला टाकलेले आहेत. तर मासवडी बनवताना ना सगळंच बनवावं लागतं, आमटी वेगळी बनवायची, त्याच्यामुळे ना आमटीसाठी पण हा मसाला जो केला होता वडीमध्ये भरण्यासाठी तोच मसाला मी साईडला काढून ठेवला होता आमटी बनवण्यासाठी. आणि त्याच्यानंतर हे सगळे मसाले कढईमध्ये टाकून घेतले. तर अजून एकदा सगळे मसाले एकत्र केले आणि व्यवस्थित भाजून घेतले. त्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मीठ आणि लाल तिखट किंवा मसाला टाकायचा. तर मी एकदा हे सगळं फिरून घेतलं आणि त्याच्यानंतरच त्याच्यामध्ये कोथिंबीर, मीठ आणि मसाला टाकला आणि परत एकजीव होण्यासाठी मिक्सरला बारीक करून घेतलं.
तर इथे मी ईश्वरीला म्हणत होते मासवडी बनवायची म्हणलं ना तर दोघीजणी पाहिजे, तर ती मला म्हणत होती मी आहे ना मम्मी इथं, गप्पा मारत होती माझ्यासोबत. आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला तिचा आवाज येईनच, थोडं थोडं बोलत होती आणि छान जमतं तिला बोलायला पण. तर मी ते कट करणार होते पण तुम्हाला ऐकवण्यासाठी मी तिचा आवाज ठेवलेला आहे तसाच. तर पुढे ईश्वरी माहिती सांगत होती मासवडीविषयी, तर छान बोलायला जमतं तिला. तर मी हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आणि त्याच्यानंतर बेसन पीठ मिक्स करत होते इथं. आणि बेसन पीठ आहे ना अगोदर गाठी होऊ नये म्हणून अशा पद्धतीने पाणी टाकून मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर एक हिरवी मिरची, लसूण, जिरे तेलामध्ये परतून घ्यायचे आणि हळद टाकल्यानंतर जसं आपण बेसन बनवतो ना तशा पद्धतीने बनवायचं, एकदम घट्ट बेसन बनवायचं. आणि पातळ झालं ना तर मासवडी चांगली येत नाही, त्याच्यामुळे जास्त पाणी टाकलेलं नाही मी इथे, तर घट्टच ठेवायचं आहे थोडंसं.
अशा गाठी तोडून घ्यायच्या जर झाल्या तर तुमच्या इथं झालं पाहिजे.
तर इथं बघू शकता घट्ट असं बेसन तयार झालेलं आहे.
Hey guys, welcome to my channel.
तर मी इथं थोडा वेळ झाकण ठेवलं आणि लगेच एक प्लास्टिकची पिशवी घेतली आणि त्याच्यावरती थोडंसं पाणी आणि तेलाचा हात फिरवला, त्याच्यामुळे चिकटत नाही खाली. तर इथं गरम होतं ना बेसन तेव्हाच मी टाकलेलं आहे याच्यावरती आणि ते हाताने थापून घ्यायची. तर गार झाल्यानंतर ना वडी जास्त चांगली येत नाही आणि चिरा पडतात मध्ये, त्याच्यामुळे ना गरमागरमच छान जमते. तर अगोदर मी इथं पिशवीवर खोबरं टाकलं थोडंसं आणि तो जो मसाला बनवला होता ना तो याच्यावरती पूर्ण पसरून घ्यायचा आहे. तर खूप जास्त वेळ लागतो हे बनवण्यासाठी, कारण मसाला पण बनवायचा, बेसन बनवायचं, परत आमटी बनवायची आणि त्याच्यासोबत भाकरी पण बनवायची. त्याच्यामुळे ना मासवडी बनवताना अगोदर वड्या बनवून ठेवल्या ना तर सोपं जातं. सगळं सोबत म्हणलं की खूप जास्त वेळ जातो. तर अशा पद्धतीने बघा मी इथं थापून घेतलेले आहे आणि त्याच्यावरती मसाला टाकायचा आहे. जे बेसन होतं ते पसरून घेतलं प्लास्टिकच्या पिशवीवरती, रुमालावरती पण करू शकतो पण पिशवीला अजिबात चिकटत नाही, त्यामुळे मग मागच्या वेळेस मी पिशवीवरच केली होती. आणि इथं माशाचा आकार देऊन घ्यायचा इथं. तर अशा पद्धतीने वडी दुमडायची.
त्याचा आकार असा माशासारखा असतो ना, म्हणून त्याला masvadi म्हणतो आपण.
तर मी बऱ्याच वेळा बनवलेली आहे ना, त्याच्यामुळे जमते आता.
मग असं माशासारखं करायचं. हे बघा.
पहिले एक दोन वेळ जमली नव्हती, पण आता छान जमते. तर इथं बघू शकता, तर वडी अजिबात चिकटलेली नाही, छान अशी तयार झालेली आहेत. तर वड्यानंतर पाडायच्या.
आणि लगेच दुसरी बनवायला
तर जे राहिलेलं आहे ना कढईमध्ये बेसन, तर त्याचं पण इथं मी बनवून घेते masvadi आणि त्याच्यानंतर दोन्हीसोबतच कापू. तर इथं दोन्ही पण मासवड्या छान बनलेल्या आहेत. तर इथं हे पण मला थोडीशी मदत करत होते.
कापू का?
कोथिंबीर नव्हती तर ते गेले होते गावामध्ये, तर त्यांनी येताना कोथिंबीर घेऊन आले. तर असं काही बनवायचं म्हणलं की सगळेच थोडी थोडी मदत करतात, त्यामुळे कंटाळा येत नाही अजिबात बनवायला. तर इथं बघू शकता छान अशा मासवड्या तयार झालेल्या आहेत. तर तर ह्या सगळ्या मी काढून घेतल्या आणि त्याच्यानंतर ऐश्वर्याला आणि ईश्वरीला masvadi फ्राय आवडतं, तर त्याच्यामुळे आता ज्वारीच्या भाकरी केल्यानंतर तव्यावरती फ्राय करून देणार आहे त्यांना.
छोट्याला काप.
तर ह्या सगळ्या मी इथं काढून घेतलेल्या आहेत. तर जेव्हा मी खोबरं टाकलं होतं ना तेव्हाच कोथिंबीर जेव्हा masvadi आपण थापतो ना त्याच वेळेस टाकायची, पण नव्हती त्याच्यामुळे मी वरतून लावलेली आहे. तर छान अशा मासवड्या इथं तयार झालेल्या आहेत. आणि आमच्या इकडची ही recipe नाही, आम्ही जेव्हा एकदा फिरायला गेलो होतो तेव्हा तिकडं हॉटेलमध्ये खाल्ली होती.
तयार झालेली आहे आपली masvadi.
तर मी घरी आले ना तेव्हा बनवून बघितली होती, तर छान जमली होती, तेव्हापासून मी बनवते. तर इकडं भाजीची तयारी चालू होती, मसाला परतण्यासाठी ठेवला होता मी कढईमध्ये आणि इकडच्या गॅसवरती ज्वारीच्या भाकरी करत होते. आणि बाजरीच्या भाकरीसोबत पण छान लागते masvadi खायला. तर इथं मी भाकरी बनवून घेतल्या आणि पलीकडच्या गॅसवरती भाजी पण झालेली आहे भाकरी करता करता, आणि भाकरी पण छान फुगलेली होती. इथं बघू शकता कडक कडक भाकरी छान लागते भाजीसोबत. तर इथं सगळ्या भाकरी करून झालेल्या आहेत.
गरमागरम भाकरी आपल्या तयार झालेली आहे.
आणि त्याच्यानंतर आता पोरींना फ्राय खायचं होतं, तर इथं फ्राय बनवते त्यांच्यासाठी, भाजी तयार झालेली आहे.
सगळ्यात पहिला फ्राय बनवतो.
तर इथं फ्राय बनवण्यासाठी फक्त मी तव्यावरती तेल टाकलं आणि त्याच्यावरती ह्या वड्या टाकायच्या आणि फ्राय करून घ्यायचं.
टाकायचं का अजून याच्यामध्ये? दे इकडं मोबाईल.
तर ऐश्वर्याला ना फ्राय खूप जास्त आवडतो, तर येऊन थांबलेलीच होती ती. तर ऐश्वर्याला फ्राय बनवून दिला मी आणि त्याच्यानंतर आम्ही पण जेवण केलं. तर इथं बघू शकता जेवण झाले आता आणि आम्हाला एक खेळ खेळायचं इथं.
तू काय म्हणतो माहिती आहे का?
कसा खेळ होते सांगा?
काय नाही, हे काय नाही याच्यातून ना.
काचेच्या ग्लासमध्ये पाणी घेतलं, त्याच्यामध्ये लिंबू टाकलं आणि पाणी न सांडता हे लिंबू बाहेर काढायचं. आणि आमची आयुष्य झोपली होती, पण खेळ खेळायसाठी उठली आता परत.
तुमचं काढू काय?
हा.
पाणी सांडायचं नाही थोडं पण.
नाही.
पाणी सांडलं की आउट.
आता काढू डायरेक्ट.
अरे वा, अरे वा, अरे वा.
वा वा वा.
परत काय निघलं. तर आता ऐश्वर्या लिंबू काढतील. बघा जादू. अरे वा, आलं बरोबर.
गेला गेला गेला.
घे ना. छान. चला तर मग असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.